<laughs> उठ ना. येडी कुठली.
हे माझे दोन लेकरं आहेत.
दोन.
असं लाईव्ह करते का?
एक पिल्लू आणि एक पिल्लू. हा?
व्यवस्थित व्यवस्थित म्हण, चल उठ.
खरं दोन आहे.
काय, एक पिल्लू, एक पिल्लू.
उठ ना.
म्हणजे मामीचं पहिलं.
आता झालं ना.
चालू आहे अजून ते, बोल ना व्यवस्थित.
दुसरं काय बोलू?
काय बोलू? पोळ्या बिळ्या करायचं सांग लोकाला, पोळ्या खायचं सांग व्यवस्थित.
खरंच चालू आहे काय?
मग चालू नाही तर कसं आहे? हा?
अहो, तुम्हाला माहिती आहे ना, मी सण केलाय ना, तुम्हाला जेवायचं का नाही सांगा बरं.
आधी लोकांना तर शुभेच्छा दे.
हा, मग मी देते ना, दिलं ना आता. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा आणि हे सण सगळ्यांना सुखाने जावो. हे शांत बस रे. हे माझं पिल्लू आहे, इकडे पाहा ना.
पिल्लू बिल्लू नको दाखव, तू सांग ना. बरं दाखव.
सांगू?
यश.
यश, इकडे पाय.
इकडे पाय.
इकडे पाय, फोटो काढायचा तुझा. हे पाय, वन वन.
हाव म्हण, हाव म्हण.
टू.
3, 4, 5.
हां, काय बोलायचं की नाही तर लाईव्ह स्किप करू. सांग पटकन.
हे पहा, माझं पिल्लू किती छान वन टू म्हणतं आणि माझी दीदी पण खूप हुशार आहे.
बोल ना.
बस झालं आता. कुठे बी गेलं तर नाही ते करत, घरी बी केलं तर. देवाला गेलं तर तेव्हा लाईव्ह नाही केलं.
मामी, क्लिअरिटी छान आहे, बोला ना.
हा?
क्लिअरिटी.
थांब आता.
छान आहे.